तर चला, ज्योत आली आता छान गडावरून. आणि मुलांनी माझ्यावर गुलाल फेकला होता बरं का. बघा, सगळी लाल झाली मी. पण चला, मुलांचा आनंद आपणही आनंद मानून घ्यायचा. आणि एक आनंद वाटतो, असं समाधान वाटतं मनाला की मुलं धार्मिक आहेत बुवा, असं देवाधर्माचं येडं असलं पाहिजे मुलांना. तर चला, आता मी दिवा घासून घेते छान, दिव्यात तेल टाकून घेते आणि वात आणलेली आहे आपण घटाचं सामान. चला, इथं चालू आहे, दिवा घासला आहे मी. आता सप्तशृंगी गडाची ज्योत आपल्या घरात येणार आहे. तर 3 वर्षापासून मुलं जात आहे पायी पायी आणि ती ज्योत घेऊन येतात सप्तशृंगी गडावरून. या दिव्यात आता घासून घेतला मी छान, पुसून घ्यायचा. तर चला, आता छान कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. यात तेल टाकून ठेवते. उन्हात ठेवलं आहे, सुकल आता. त्याचं सामान दाखवते तुम्हाला. तर असं आमच्याकडे हे पुड्या भेटतात. त्याचं सामान दाखवते. इथं अगरबत्त्या, माचीस, आपली कापराची डब्बी आणि हे आम्ही चार ठिकाणी घट बसवतो. तर मग हे चार आहे, दोन, हे तीन आणि हे चार. इथंही आपली ही अखंड वात आणि हे चार ठिकाणी चार पुड्या, इथं चार नारळ आहे आणि इथं देवीला घटाला आपले मस्त वेणी, इथं चार हार आहे आणि मला घेतलेला आहे गजरा, पण अजून काही वेळ मिळाला नाही लावायला, पण लावाल नक्की. आणि ह्या टोपलीत घट बसवणार आहे. तर असं सामान. तर आता ही वात काढून घेते मी. दिवा सुकला का दिव्यात छान ठेवून आणि आपण सप्तशृंगी गडावरून ज्योत आली आहे, त्या ज्योतीने अखंड दिवा पेटवणार आहे, म्हणजे लावणार आहे, सॉरी बरं का, पेटवणार नाही, लावणार आहे. तर बघा, हे सामान असं स्टूलवरच ठेवलं आहे. चला ताईंनो, अशी वात करून घेतली मी. दिव्यात तेल पण घेतलं आणि ही वात आता गडावरून मस्त ज्योत आलेली आहे. त्याने आपण हे दिव्याचं इथं लावून घेणार आहे आणि हाच दिवा आपण घटासमोर ठेवणार आहे अखंड 10 दिवस दसऱ्यापर्यंत. धनराव मावशी दर्शन घेत आहे. <laughs> पूजा केली, आता वात घरात. तर चला, इथं छान आरती झाली आता. आता आपण घट बसवायची तयारी करू. इथं दोन दिवे लावून घेतले मी, एक आपला दिवाचा देवाचा हा रेग्युलर आहे आणि हा आपला दगडी घटाचा. तर दोन दिवे लावून घेतले. पण आहे ना, तुम्हाला मी बाहेर वरचं दाखवते, तर एवढं काळं झालं आणि बघा एवढा धूर आहे अजून घरात. आणि इथं वात ठेवली आपण.
मुलगा बघतोय तिच्या वातीकड. वातीकड म्हणजे ज्योतीकड. तर ही आपली सप्तशृंगी गडावरून आलेली ज्योत आहे. विकी, पुढे घे ना थोडा. हवेशीर घे, पुढे घे. नको ते लय. हां, चला, इथं बाहेर ठेवली आहे. कोणी आलं घटाची हे लावायला तर जातील घेऊन. हे भवानी मातेचं मंदिर आणि असं मळ्याच्या वस्तीला आहे. मिस्टर आले घट घेऊन. चला, आपण चाललोय घट बसवायला. तर बघा, एवढं जंगलासारखं आहे. आणि इथं भवानी मातेचं छान मंदिर आहे. तर पहिला घट आम्ही इथं बसवतो, दुसरा काळूबाईला बसवतो आणि तिसरा आमच्या जुन्या घरी बसवतो आणि मग चौथा गट आपल्या घरात. चला, आपण मंदिरात आलेलो आहे. नाही, मातीमध्ये जाऊन घ्यावं लागेल. तर चला, बाकीच्या बायका बसवत आहे घट. सोयाबीनची शेती आहे. गणपती बाप्पा. देव नाही, त्याच्यात काहीच नाही निघत. इथं घट बसवलाय आपण. इथं घट बसवलाय आपण. भवानी मातेचं मंदिर आहे हे. चला, आपण आलो इथं. तर इथं संगम आहे हा. तीन नद्यांच्या संगमावर हे मंदिर बनवलेलं आहे इथं काळूआईचं. बघा, सगळी शेतीच आहे इकडं. इथं छान वळातलं पाणी किती छान वाटत बघा. निसर्गरम्य मस्त पाणी चालू आहे. भात इकडं, सोयाबीन आहे. इथून घेता का? घ्या इथून. तर चला, आपण घट बसवायला माती घेतोय इथूनच. हां, इथूनच घ्या. मिस्टर घेत आहे माती थोडी घट बसवायला. थोडा निसर्गरम्य परिसर आहे, खूप छान वाटत. म्हणजे समोर दिसतंय पिवळ्या कलरचं, ते महादेवांचं मंदिर आहे. हरतालिकेच्या व्हिडिओमध्ये मी तिथं पूजा केलेली आहे आणि तिथंच तीन नद्यांचा संगम आहे. पाणी छान वाटतं.
चल चल.
आपण आलेलो आहे मंदिरात. इथं घटस्थापना झालेली आहे.
खोकले आई, काळू आई असे छान नाव आहे ह्या देवींचे. चला, घट झालाय बसून, दर्शन झालं. छान वाटतं मंदिरात आलं का, प्रसन्न वाटतं, छान वाटतं, फ्रेश वाटतं. चला, हा घट बसवला आहे मी. माळ अशी दिली बांधून झाडाला. इथं पण असे घट बसवलेले सगळे. समोर मंदिर, इथं तळ आहे, मासे खूप मोठे मोठे, सामान आहे. झाला घट बसून आता. हे तळ आहे पाण्याचं. मासे बघा, मासे समोर जोडीचे छान फिरत आहे. आयुषला खुश झाला असता मासे पाहून.
काय टाकलं काय टाकलं येत्या माशीवर.
आ हा ना, लहान आहे का?
हे लहान नाही, हे चार आहे फक्त, मोठं लय मोठं नाही, हात एवढं ते झाले मांडी सारखी जाडी आहे, मांडी सारखी जाडी आहे.
अजून मोठे आहे का? अरे बापरे. हां, ये पण भरपूर. हा हा, अरे बापरे. हां, छान आहे.
टाकलं की खायला टाकलं का?
चला, मिस्टर चालले. तर इथं छान पाटाचं पाणी आहे, छान वाटत. आणि आम्ही 1:30ला घट बसून झालं आहे ताईंना आमचा. समोर बघा, इथं वळाचं पाणी आहे. चला, आता 2 घट झालेले आहे बसून, अजून एक तिसरा बसवायचा आहे आपल्या जुन्या घरी. छान वाटतो सगळा निसर्गरम्य परिसर आहे. इथं वळ पाटाचं पाणी आहे, मी उतरून घेतलेलं आहे. समोर दिसते मका. छान वाटतं पाणी ना, मस्त वाटतं. आणि असं कडक कडक उन्हात छान वाटतं पाण्यात ना, थंड थंड पाणी. तर समोर गाडी आली मोठी, त्यामुळं मग आम्हाला थोडी अडचण झाली म्हणून उतरून घेतलं मी. इथं घेतलेलं आहे आपण टोपला असं हे करून आणि इथं माती चाळून घेतली घटाला. तर आता आपण इथं घट बसून घेणार आहे. चला ताईंनो, इथं घेतलेली स्वस्तिक काढू. इथं छान हळदी कुंकू वाहून आणि इथं ठेवणार आहे मी दिवा आणि या दिव्याच्या साक्षीने घट बसवतीये.
तर चला आता इथं देवाऱ्यात पण पूजा मांडायची आहे, पण त्याच्या आधी आपण इथं घट स्थापना करतोय. तर इथं मी सप्तशृंगी मातेचा फोटो ठेवून घेतलेला आहे आणि असं इथं दोन खिळे लावले, तिथं आपण हार असं हारा घालणार आहे देवीला. तर चला आता मी पूजा करून घेते. नाही ना, इथं दोन कोयऱ्या दिसत आहे तुम्हाला, तर ही देवांसाठी घेतली आहे आणि ही मी हळदी कुंकू लावून घेतलं मला स्वतःला. आता आपण पूजेला सुरुवात करतोय. तर इथं हळदी कुंकू आणि इथं ठेवणार आहे आता मी याच्यावर दिवा. तर स्वस्तिक करून घेतली आणि इथं आता दिवा ठेवते. बघा इथं दिवा. तर आमच्याकडे ह्या दिव्याला जास्त मान आहे दगडाच्या, आणि अशी वात करून ठेवलेली. इथं तेल आहे आणि इकडं आता बाकीची पूजा मी मांडून घेते. इथं छान बघा असे टाक ठेवून घेतले. इकडं हे पण देव ठेवले बाजूला. इथं देवीची ओटी भरली आहे. इथं आपली सप्तशृंगी माता गडावरची आणि इथं दिवा आणि इथं धान्य पसरून घेतलं आहे, माती चाळून घेतली यात. चला आता घट बसून घेऊ. म्हणजे आपली इथं हा लाल पिवळा धागा बांधून घेतला. इथं हळदी कुंकाचे बोटं आणि बॅक साईडने जे आहे पाठीमागून तिथं स्वस्तिक केलेलं आहे. तर स्वस्तिक देवीच्या बाजूने केलं आहे. आणि आता आपली घटाची पूजा पूर्ण झालेली आहे. तर बघा असं अजून गुळ खोबऱ्याचा प्रसाद ठेवायचा बाकी आहे, अजून रांगोळी बाकी आहे. आता इथं झालेली आहे आपली घटस्थापना. तर इथं आपले देव सर्व, इथं वटीभरण देवीचं, इथं गुळ खोबऱ्याचा प्रसाद, इथं आपला अखंड तेवणारा दिवा, इथं कापराची वडी आणि इथं छान असा घट बसून झालेला आहे. आणि ही 9 पानाची नागिलीची पानाची माळ, इथं छोटीशी रांगोळी काढली आहे. आणि बाजूला लगेच आपला देवारा. तर देवाऱ्यात पण आज कलश हे केला मी. आपला हा रेग्युलर कलश असतो देवाऱ्यात. आणि हे देव, बाकीचे देव मी इथे ठेवले आहे. आणि असं क्लीन झालेलं आहे देवारा पण, छान झाली आज पूजा. तर इथं पैसे दिसत असतील तर हे आपल्याला आत्ता इतक्यात आपलं हे झालं, जे 2 किलो चिवडा गिराईक घेऊन गेलं मग ते इथंच ठेवले असं लक्ष्मी पूजे याच्या वेळेस लक्ष्मी आली म्हणून. तर चला असं तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर आमच्याकडे देव आहे ना असे ठेवता बरं का, कारण काय म्हणतात म्हणजे की देव उभे ठेवले तर देव आपण देवाऱ्यात पण उभेच ठेवतो, म्हणून त्यांना 9 दिवस आराम द्यायचा असतो, म्हणून असे ठेवता आमच्याकडं. तर आमच्याकडे ही जुनी पद्धत आहे, तुमच्याकडे काय आहे ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जी पद्धत आमचे सासू सासरे, आजल सासरे किंवा आमच्या जुन्या घरी खळवाडी एरिया आहे म्हणून तिथं सगळे शेतकरीचे, तर त्यांची पद्धत आहे ही अशी सर्व आपल्या जुन्या लोकांची, म्हणून आम्ही पण असेच ठेवतो देव. तर तुम्हाला काय वाटतं ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही ज्योत आलेली आहे आपली सप्तशृंगी गडावरून आणि त्या ज्योतीने दोन्ही दिवे मी लावून घेतलेले. इथं हा पण दिवा लावला आहे देवाऱ्यात आणि हा पण दिवा लावला आहे आपला. तर असं ही सप्तशृंगी गडावरून आलेले ज्योतीच्या दिवे. तर चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटू उद्या अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.